मला खरंच यकीन येत नाही, 151 रुपयामध्ये मला दोन नेकलेस, ट्रेंडी नेकलेस मला मिळालेले आहे मिशोकडनं. तर पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी बघूया आपण. माझ्या इथं सकाळी सकाळी इतकं सुंदर वातावरण झालं होतं. मुलीला शाळेत सोडायला गेले होते तेव्हा असं काही वातावरण होतं. अचानक खूप दिवसानंतर असं धुकं पडलेलं होतं आणि धुकं पडल्यानंतर वातावरण इतकं सुंदर वाटत होतं. मग त्यानंतर दुपारी मी फटाफट आवरून घेतलं आणि मला जायचं होतं क्लासला, तर मी असं रेडी झाले फटाफट. म्हटलं चला थोडीशी क्लिप शूट करू. आणि त्यानंतर मग मला मी जिथे क्लासला होते तिथेच मला कॉल आलेला की तुमचं पार्सल आलेलं आहे. मग पार्सल घेण्यासाठी मी फटाफट रेडी झाले आणि म्हणजे तिथनंच मी पार्सल घ्यायला निघाले खरं तर. म्हटलं चला तिथूनच घेऊन येऊया आणि त्यानंतर घरी आले तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं. मग रिसीव्ह झाल्यानंतर बघितलं, इतके सुंदर आणि खूप छान क्वालिटीमध्ये दोन नेकलेस होते. खरंच ते नेकलेस एवढे सुंदर होते ना, बघून मला असं झालं तुमच्यासोबत कधी शेअर करावं. पण त्यानंतर मला बरेच काही कामं होते. मग मला ज्या ड्रेसवर वेअर करायचं होतं ते माझं झालं नाही. मला खरं तर साडी घालायची होती, पण माझे दुसरेच बरेच काही कामं होते. तर म्हटलं चला एखादा ड्रेस वेअर करते आणि त्यावरती तुम्हाला मी दाखवते की कसा नेकलेस आहे तो. तर मस्त इथे मी नेकलेस घालण्याची तयारी करत होते, तेवढ्यात माझा ऑरेंज जवळ आला, म्हणे तुझे कामं सोडून दे आणि पहिले मला माझा लाड कर. मग त्याचा लाड वगैरे केला, त्यानंतर मग ड्रेस वेअर केला आणि त्यावरती तुम्हाला तो नेकलेस कसा दिसत आहे हे बघूया. पण खरं तर मी चुकले, कारण ड्रेसचा कलर माझा पर्पल आहे आणि पर्पल ड्रेसवरती मी पिंक वेअर केलं, ते खूप विचित्र दिसतंय. पण खरंच मी नेक्स्ट टाईम साडी नेसून जेव्हा मी तुम्हाला हा नेकलेस घालून दाखवल ना, तर खरंच खूप सुंदर दिसेल. आणि तुम्हाला जर हा नेकलेस म्हणजे हा कॉम्बो जर घ्यायचा असेल, तुम्ही ऑनलाईन जर पे केले तर 151 रुपयात आणि जर तुम्ही ऑफलाईन पे केले तर 160 काहीतरी मे बी असं काहीतरी आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला लगेच लिंक पाठवून देईल. आणि खूप सुंदर नेकलेस आहे. मेन म्हणजे दोन नेकलेस येतात, बघू शकता त्याचे किती सुंदर काम आहे त्या नेकलेसचं. 151 रुपयात कायच येतं. आणि मी काही असं प्रमोशन करायचं म्हणून म्हणजे मला काही अजून येत नाहीत प्रमोशन, पण मग मी जे छान वस्तू मला मिळतात मी तुमच्यासोबत शेअर करायला बघते. तर तुम्ही बघू शकता. आणि दुसरावाला नेकलेस आहे हा. तर सिम्पल याच्यावरती तुम्ही हा कुर्तीवर वगैरे पण वेअर करू शकता आणि पाहिजे तर तुम्ही साडीवर पण वेअर करू शकता. याच्यावर पण खूप सुंदर असे कानातले रिसीव्ह झालेले आहेत. त्याच्यावर ग्रीन स्टोन आहे आणि खूप सिम्पल आहे, म्हणजे मला खूपच आवडला. तुम्हाला खरंच आवडला असेल तर लिंक टाईप करा, मी तुम्हाला लिंक देऊन देईन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.